साठी सज्ज झाला.
बघा हे एक नंबर तासाला प्रेक्षक कुठे गेले? माणसांना कसंही सांगा, कुठल्याही भाषेत सांगा, माणूस ऐकत नाही, माणूस मरणाला बिना.
गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर. पाठीमागल्या गाड्याने लक्ष द्या.
चिठ्ठी कुणाची बघितली जाणार नाही. समोरच्या कडे येऊ नका, तिथं आयोजक आहे तिकडे जावा.
पंच निकाल, पंच निकाल द्या.
गाडी क्रमांक 11चा निकाल.
ऑनलाईन
गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ
निंबाळकर
या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं विठ्ठल अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहायला पाहिजे. दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ भरत वरचेओले यांचा बकासूर पाहिला आणि डावीला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडे आणि विठ्ठल नाना बुतकरांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी आणली विठ्ठल नाना. सज्ज झाला. बैलगाडी मालक लक्ष द्या. आणि जे एक नंबर.